मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur विविध कार्यकारी सहकारी सोसायटीतर्फे नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक अकरा आणि प्रभाग क्रमांक सव्वीस मधील नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार. सातपूर विविध कार्यकारी सहकारी सोसायटीतर्फे आज नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन श्री छगनराव भंदुरे होते, तर सूत्रसंचालन श्री विजय भंदुरे यांनी केले. यावेळी प्रभाग क्रमांक अकराचे नगरसेवक श्री नितीन बाळा निगळ, सौ सविता रवींद्र काळे, सौ सोनाली तुषार भंदुरे, सौ मानसी योगेश शेवरे तसेच प्रभाग क्रमांक सव्वीसमधील नगरसेवक श्री भागवत आरोटे, श्री निवृत्ती इंगोले, सौ हर्षदा गायकर, सौ नैना निलेश जाधव यांचा सत्कार करण्यात आला.
सर्वजण तन मन धनाने आमच्या सर्वांच्या पाठीशी उभा राहिलात. आपल्या प्रत्येकाच्या घरी येऊन मी आशीर्वाद घेणारच आहोत, तरी पण या ठिकाणी सर्व उपस्थित आहे. जेवढं बोलू तेवढं कमी आहे. जे गाव करील ते राव काय करील या म्हणीप्रमाणे सर्व सातपूर गावच्या गावकऱ्यांनी आपल्या गावातून जे बाहेर गेलेले कामगार नगर असेल, कॉलनी असेल, प्रभाग अकरा मधील सर्वच मतदार बंधू आणि भगिनी सर्वांनी प्रभाग अकरा मधील सर्व उमेदवारांना निवडून दिलं आणि पुढील पाच वर्षात आपल्याला साजेसं आपल्याला अपेक्षित असलेलं काम आम्ही चौघही करू. की नाशिक महापालिकेला भाऊ सर्वात जास्त उत्पन्न आपल्या सातपूरचं आणि अंबडचं आहे. महापालिकेचा जो अर्थसंकल्प आहे त्याच्यात पन्नास टक्के वाटा आपला सातपूरचा आहे. तर त्याप्रमाणे आपल्याला जो निधी पाहिजे तो निधी मिळत नव्हता किंवा आपले नगरसेवक त्या ठिकाणी कमी पडायचे. पण आता या ठिकाणी आठ आठ नगरसेवक आपल्या सातपूर गावाला आहे. येणारा सिंहस्थ कुंभमेळा आहे, त्या पार्श्वभूमीवर जास्तीत जास्त निधी आणून सातपूर गावातला थांबलेला विकास पूर्ण करण्यासाठी आणि सातपूरला एक उंचीवर नेण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करू असा विश्वास मी सर्वांच्या वतीने देतो.
ही संधी मला फक्त तुमच्या सहकार्यामुळे, तुमच्या पाठिंब्यामुळे मिळालेली आहे. तर मी आमच्या आपल्या प्रभाग क्रमांक अकराच्या आणि सव्वीसच्या सगळ्या आठही नगरसेवकांच्या वतीने मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. तुम्ही आमच्यासोबत पूर्ण एक महिना काय खूप दिवसापासून आम्ही आमच्यासाठी तुम्ही खूप धावला आहात, खूप मेहनत घेतली आहे. आता जसं आपण प्रभागात फिरलो तर बघितलं सातपूर गावामध्ये खूप काही आहे की जिथे आपला सातपूर गाव प्रभाग खूप मागे राहिलेला आहे. तर या भागाचा आपल्याला विकास नक्की आणि खूप चांगल्या प्रकारे करायचा आहे. तर आम्हाला असाच तुमचा पाठिंबा, अशीच तुमची साथ राहू द्या. आपण नक्की या गावाचा आणि ह्या प्रभागाचा कायापालट करू. बस एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
मनापासून पुन्हा एकदा.
सर्वप्रथम सर्वांचे हात जोडून आभार मानते की त्यांनी एवढ्या भरघोस मताने आम्हाला चारही उमेदवारांना निवडून दिल्याबद्दल. हा विजय आपला नसून हा पूर्ण सातपूर गावाच्या एकजुटीचा विजय आहे. माझ्या मागे संपूर्ण गाव खंबीरपणे आमच्या चारही जणांच्या मागे उभे होतं. संपूर्ण प्रभागाचा विकास केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. धन्यवाद.
आभार मानतो. आभार.
यानंतर मानसीताई शेवरे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावे.
अ, सर्व ज्येष्ठांना माझा नमस्कार. तुम्ही सर्व इथं उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचा आभार.
सर्वप्रथम इथं बघितल्यानंतर माझं मन पहिले तर भरून आलं. खरं तर नाशिक महानगरपालिका निवडणुकीची ही रणधुमाळी आता कुठेतरी शांत झाली आणि मनावर मरगळ असतानाही, अगदी ह्याचा थकवा जाणवत असतानाही ज्या वेळेला सकाळी उठले आणि सातपूरचं नाव ऐकलं आणि एक वेगळीच झलक माझ्या चेहऱ्यावर माझ्या पतीला आणि मुलांना पाहायला मिळाली आणि ते एकदम मला डायरेक्ट बोलले की नैना एवढी आनंदी का गं तू आज? तर सांगावंसं असं वाटलं की माझ्या माहेरी माझं मन धावत गेलं आणि इथं माझ्या माहेरचे एवढे मोठ्या प्रमाणात जे सातपूर सोसायटीचे सगळे पदाधिकारी तसेच माझे काका मंडळी वगैरे माझे वडील सगळे आज इथं बसलेले आहेत, त्यांना सगळ्यांना पाहून मन भरून आलं आणि हा विचार कुठेतरी बॅक ऑफ the mind माझ्या मनामध्ये तो विचार खूप सतावत होता की माझ्या वडिलांचं, माझ्या सगळ्या काका लोकांचं काय मत असणार आहे माझ्या बाबतीत, मला ब-, इथे बघून त्यांच्या मनाला काय वाटणार आहे हे मला त्यावेळेला जाणवत होतं. आणि नुकतीच गाडीत बसले आणि धावत माहेराच्या मन गेलं. अगदी ते गाणं लागलेलं असताना नवऱ्याला जोरात हसू आलं की अगदी तू म-, माहेरी जायला धावत पळत सुटलीये असं ज्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी ऐकून मन अगदी भरून आलं. खरं तर ह्या निमित्ताने आज मी सगळ्यांना हेच सांगेल की माझ्यासाठी माझे सगळे काका लोक असतील, माझे वडीलधारे माणसं असतील, अगदी पदाधिकारी असतील, यांनी सर्वांनी माझ्यासाठी खूप म्हणजे खूप प्रयत्न केला. मी कोणाचेच उपकार मी शब्दामध्ये मांडू शकत नाही आज. आज ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला मी बघती, आज हे यश बघतीये, असं वाटतं माझ्या आई वडिलांची कुठेतरी ही पुण्याई मला आज कामं आली, आली, आलेली आहे. आणि या निमित्ताने मला हेच सांगावंसं वाटतं की आपले स्वर्गीय रामचंद्र नाना निगळ यांच्या स्वप्नातलं सातपूर काय होतं आणि ते घडवण्यासाठी आम्ही नक्कीच सगळे आठही नगरसेवक ह्या सातपूर घडवण्या हे सातपूर घडवण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहू. फक्त माझ्या ग्रामस्थांना माझी एक विनंती राहील की त्यांनी सर्वांनी आम्हाला मो-, लाख मोलाचं सहकार्य करून आम्हाला ड्रेनेज असो, रस्ते असो, लाईट असो, ह्या सगळ्या गोष्टींची सुधारणा करण्यासाठी सहकार्य करावं, एवढीच मी माझ्या सर्व माझ्या मायबाप जनतेला विनंती करेल आणि माझं दोन शब्द इथंच थांबवते. धन्यवाद.
बघा, या ह्या संपूर्ण व्यासपीठावरून मला एकच सांगावंसं वाटतंय की तुम्ही आज कुठलाही पक्षाचा भेदभाव न करता आपल्या प्रभागातील आणि आपली माणसं म्हणून तुम्ही एकत्रित जो सत्कार केलाय, निश्चितपणानं मी तुम्हाला आमच्या सगळ्या नगरसेवकांच्या वतीने खात्री देते की जेव्हा जेव्हा सातपूर विभागाचा किंवा सातपूर गावाचा मळे परिसराचा विकासाचा मुद्दा येईल त्यावेळेस निश्चितपणानं आमचे देखील पक्षाचे जोडे बाजूला काढून आम्ही एकत्रित येऊन, हे चार आणि आम्ही चार असे सगळे एकत्रित येऊन ज्या ज्या पद्धतीने ज्या ज्या मार्गातनं सातपूरचा विकास होईल त्या त्या मार्गासाठी आम्ही निश्चितपणानं पक्षभेद बाजूला ठेवून आम्ही त्या विकास कामांकडे निश्चितपणानं लक्ष देऊ. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही इथे सगळे एकजुटीने जमला आहात, त्याच पद्धतीने देखील या पुढच्या पंचवार्षिकमध्ये आता भाऊंनी सांगितलंय ही जी कामं झाली आहेत निश्चितपणानं काही कामं बाकी आहेत. मी मागेच भाऊंना म्हटलं होतं की आम्हाला असं वाटतं, भागवत भाऊ असेल, मी असेल, आज मधुशेठ असतील, मळे परिसरामध्ये जो काही विकास आता आपल्याला बघायला मिळतोय तर निश्चित निगळ मामांच्या नंतर खात्रीने आम्ही सांगू शकतो की सव्वीस प्रभागाच्या माध्यमातून दोन हजार सतरा पासून तो विकास आपल्याला बघायला मिळतो. आणखी जी जी कामं बाकी आहेत ती निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होणार. परंतु मला असं वाटतंय भागवत भाऊ, सगळ्यात महत्त्वाचा इथे प्रश्न मला आहे की आपल्या हनुमान मंदिराचा, आज सातपूर गावामध्ये जे हनुमान मंदिराचं काम चालू आहे, आज आमचे मल्लवणे काका असतील, बंदुडे भाऊ असतील, हे नेहमीच सातपूरच्या मंदिरासाठी आग्रही आहेत. त्यामुळे हा प्रभाग अकरा मध्ये आहे आणि आमचा यशाशी काही संबंध नाही. हे बाजूला ठेवून जी अडचण माझी यापूर्वी होत होती ती अडचण निश्चितपणानं आता होणार नाही अशी खात्री मला आहे. आणि आमच्या प्रभाग सव्वीसच्या वतीने आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून जी काही मदत आपल्याला मंदिराच्यासाठी करता येईल ती निश्चितपणे करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोतच. एवढ्या एकसंख्येने तुम्ही इथे उपस्थित आहात आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला विश्वास दाखवला त्याच पद्धतीने तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. बघा, माणसातला माणूस पण हे वैभव संपन्न असायला हवं आणि ती वैभव संपन्नता नेहमीच आपल्याला ग्रामस्थांच्या वतीने बघायला मिळते आणि तीच वैभव संपन्नता आम्ही नगरसेवक म्हणून जपण्याचा प्रयत्न करू.
तर आमचं सर्वांचं बालपण तुमच्या सर्वांच्या सहवासात गेलेलं आहे. दिलीप भाऊ, जेव्हा आम्ही प्रचारासाठी फिरत होतो तेव्हा तुम्ही सर्वजण आम्हाला मळे परिसरात भेटले आणि तुम्ही मळे परिसरात येऊ नका, तुमचा वेळ हा प्रभागात इतर ठिकाणी घालवा, हा जो तुमचा मोलाचा सल्ला आमच्यासाठी होता. कारण माणूस जेव्हा घरात जातो तो माणूस म्हणतो का तुम्ही घरी यायची गरज नाही आहे, बाहेर फिरा. ज्या दिवशी तुम्ही सर्वांनी हा शब्द काढला, खरं तर आमचा पॅनलच्या वतीने मी सांगतो का आम्ही सर्व निश्चिंत झालो का मळे परिसर जे आपलं कुटुंब आम्ही समजत होतो ते कुटुंब आपल्या पाठीशी ज्या हक्काने उभं राहिलं, त्याच जबाबदारीने मी तुम्हाला एक शब्द देतो ज्याही गोष्टी असतील, ज्या छोट्या मोठ्या अडचणी असतील त्याच हक्काने तुम्ही आमच्याकडून करून घ्यावा. याचं कारण असं आहे, जेव्हा एखाद्या नगरसेवकाची टर्म संपत येते, पाच वर्ष पूर्ण होत येतात, तेव्हा आपल्याला काहीतरी आठवत असतं हे काम करायचं राहिलेलं आहे. परंतु मी असं सांगतो, भागवत भाऊ असतील, हर्षदाताई असतील, नयनाताई असतील, या बाकीच्या आमच्या भगिनी असतील, बाळाभाऊ असतील, आम्हाला सर्वांना तुम्ही ज्येष्ठ मंडळी बसलेले हक्काने ज्या गोष्टी तुम्हाला पाच वर्ष तीन वर्षानंतर ज्या हव्या आहेत त्या आजच आमच्या कानावर घालून त्या पूर्णत्वास कशा जातील आणि ह्या टर्ममध्ये आपल्या परिसराचा, सातपूरचा असो, मळे परिसराचा असो, विकास संपूर्णपणे कसा होईल. कारण आम्ही आठही जणं ज्याप्रमाणे आज कुटुंब म्हणून आपण इथं बसलेलो आहे त्याप्रमाणे तुम्ही अधिकाराने आमच्याकडून कामं करून घ्या, हक्काने आम्हाला सांगत राहा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
पंचवार्षिकमध्ये खरं तर आपल्या मळे परिसरांनी खूप मोठा आम्हाला विकास करण्यासाठी सहकार्य केलं. त्यामध्ये जर खास करून कोणाचा वाटा होता तर ते आमचे जय बाबाजी परिवाराचे आमचे दिलीपभाऊ बंधुरे असतील, विजूभाऊ असतील आणि आत्ताही प्रचारामध्ये जर सर्वात कोणी आमचं काम केलं असेल, मला मागं पुढे बोलता येत नाही, तर पोपटभाऊ असतील आणि आपण दोघं असाल आणि वकील साहेब आपण आपण तर आपलं कर्तव्यच होतं, का कारण आपली मुलगी होती होती. परंतु मी सर्वांचेच आभार मानतो. नक्कीच विजूभाऊनी जर सांगितलं, आपल्या सहकार्याची खूप आवश्यकता आहे विकास होताना. बरेचसे रस्ते असे आहे की आम्ही करताना समोरचे आम्हाला सांगायचे की भाऊ आमचा रस्ता झाला पाहिजे, परंतु जेव्हा आम्ही तिथं गेलो तो होऊन शेतकऱ्यांनी दिला नाही. बाळाभाऊच्या पर्यंत रस्ता गेला, पुढे तो झालाच नाही. अशी भरपूर अडचणी येतात आणि जर आपल्या गावकऱ्यांनी सर्वांनी जर आम्हाला सपोर्ट केला तर मी आपल्याला आमच्या चौही चारही नगरसेवकांच्या तर्फे शब्द देतो की एकही काम राहणार नाही. कारण काम करताना जितकं नगरसेवकांचं कर्तव्य असतं तितकंच नागरिकांचं पण कर्तव्य असतं की सहकार्य करणं. या सर्व शेतकऱ्यांचं सहकार्य हवं आहे. हा, तुम्हाला जो मोबदला मिळायला पाहिजे त्यासाठी भांडायचं काम आमचं आहे, ते नक्की आम्ही करू. त्यासाठी कोणत्याही थराला जावं लागलं आम्ही जाऊ, तुम्हाला जो वेळ पाहिजे तो आम्ही देऊ, हा शब्द आहे आम्हाला. कारण भाऊनी जर सांगितलं गाव करीन ते काय राव करत नाही, म्हणून आपण जर एकत्र आला तर माझ्यामध्ये एकही रस्ता राहणार नाही आणि स्वर्गीय निगळ नानांचं स्वप्न नक्की साकार होईल आणि ते स्वप्न साकार झालं की त्याच्या मागे सर्वांचा विकास होणार आहे. नक्कीच आपण डीपी रस्ते असतील बारा मीटर अठरा मीटर, भाऊ तुम्हाला माहिती आहे आम्ही पूल करून ठेवलेले आहे, फक्त तुम्ही त्याला जर टी डी आर घेतला किंवा तुम्ही याची मागणी केली की पाच पट द्यावा वगैरे तर आपण ते करूया. नक्कीच नगर विकास खातं सन्माननीय आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला शंभर टक्के साथ मिळेल. तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे आपण करू शकतो, परंतु यासाठी तुमच्या सर्वांची साथ हवी आहे. परत एकदा आपल्या सर्व गावकऱ्यांचा आभार मानतो, आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला त्याबद्दल शतश आपले आभार मानतो, थांबतो.
सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. सातपूर गावातील मारुती मंदिर गेल्या तीन वर्षापासून आमच्या मिटिंगा चालू होत्या, परंतु त्याला यश येत नव्हतं. त्यानंतर आमचे मोहन नाना या ठिकाणी नाहीये, तुकाराम दादा आहेत, तर त्यांचं वारंवार राहायचं विषय राहायचा की आपल्याला मंदिर पहिले खोलायचंय, मंदिर पहिले बांधायचंय. त्यावेळेस आमच्या मिटिंगा व्हायच्या, त्या मिटिंगांमध्ये सांगायचो की आपल्याला साधारण त्यावेळेस तीन साडेतीन कोटी रुपये खर्च येणार आहे. त्यानंतर जो उत्साह वाढला, मिटिंगा झाल्या, मिटिंगांमध्ये ज्या अडीअडचणी आल्या त्या दूर करून आम्ही मंदिराला सुरुवात केली. प्लॅन काढले, प्लॅन काढल्यानंतर लक्षात आलं की आपल्याला सर्वजण म्हणायला लागले की आपल्याला साधं मंदिर बांधायचं नाहीये, आपल्याला एक पूर्ण दगडामध्ये मंदिर बांधायचंय. आणि त्याच्यासाठी आम्ही त्याचे कोटेशन घेतले, ते साधारण साडेनऊ दहा कोटीपर्यंत पोहोचले. साडेनऊ दहा कोटी नंतर पो-, पोहोचल्यानंतर विचार केला की एवढे पैसे आपण कुठून आणणार. त्यावेळेस तुमच्यासारख्या नगरसेविका धावून आल्या. भागवत भाऊ म्हणे आम्ही तुमच्या सोबत आहे, बाळा म्हणे काही झालं तरी कसंही झालं तरी आपण मंदिर बांधणार म्हणजे बांधणार, आपल्याला कोणाची आवश्यकता नाही, आपल्याकडे एवढे दिग्गज माणसं आहे, आपलं शंभर टक्के मंदिर होणार आहे. आणि ते मंदिर दगडातच बांधायचं. त्यानंतर त्याला सुरुवात झाली. आज आमच्याकडं दोन कोटी रुपये आमच्या गावातून निधी तयार झालेला आहे. ज्येष्ठ पत्रकार रवींद्रजी एरंडे या ठिकाणी एकमेव उपस्थित राहिले, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि, अ, बाळाभाऊ, भागवत भाऊ, तुम्ही यांचा शाल टाकून सत्कार करावा अशी तुम्हाला विनंती करतो.
कार्यक्रमाच्या आयोजनासाठी chairman Chhaganrao Bhandure, vice chairman Sunil Maule, Vijay Bhandure, Dilip Bhandure, Anil Sonawane, Kundan Maule, सौ सुलोचना तिडके, श्रीमती सत्यभामा वाघ, श्रीमती शांताबाई आहेर, अमर काळे आणि संचालक मंडळाने पुढाकार घेतला. या प्रसंगी माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव, माजी नगरसेवक तथा सातपूर प्रभाग सभापती सुरेश नाना भंदुरे, एकनाथ तिडके, तुषार भंदुरे, ॲडव्होकेट जगन्नाथ निगळ, तुकाराम बंदावणे, गोरक्ष सोनवणे, त्र्यंबक भंदुरे, सुदाम वाघ, काळू काळे आणि सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांचे हात जोडून आभार मानतो की त्यांनी एवढा.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.